हा पेन जो आहे ना, हे पेन हा तुमच्या जगण्याचं तत्वज्ञान आहे, तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान आहे पेन. लक्षात घ्या, तुम्ही पेननी पेपर लिहिला, बऱ्याच जणांनी स्वाक्षरी केली, हे पेन तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान आहे. लिहितो आपण कशाने? पेन लिहितं. टोपण लिहितं का पेन लिहितं? सगळ्यात महत्वाचं काम कोण हे करतं का हे करतं? पेन करतं. सगळ्यात महत्वाची सही, पेपरची प्रश्नाची उत्तरं, जे काही लिहायचंय ते कोण करतं? पेन करतं. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची जबाबदारी पेन पार पाडतं. सगळ्यात मोठी भूमिका हे पार पाडतं. आणि ज्यावेळेला आपण काम संपवतो त्यावेळेला तो खिशाला अडकवतो आणि दिसताना वर कोण दिसतं? लक्षात घ्या, हा पेन म्हणजे आईबाप आहे. त्यांना माहित आहे प्रचंड कष्ट करतायत आणि टोपण म्हणजे तुम्ही आहात. त्यांना वाटतं की माझा पोरगा माझी पोरगीच उंच दिसली पाहिजे, माझा पोरगा आणि माझी पोरगी जगाला दिसली पाहिजे. आणि म्हणून टोपण म्हणजे तुम्ही आहात, खाली आई वडील आहात, खस्ता खातायत, कष्ट करतायत, म्हणून ते तुमचं इच्छा पूर्ण करतायत. त्यांना वाटते की फक्त माझं पोरग चमकलं पाहिजे, आम्ही किती खस्ता खाऊ. आणि म्हणून या पेनाकडून सुद्धा शिकण्यासारखं आहे, घरातल्या भिंतीकडनं शिकण्यासारखं आहे, अंगणातल्या तुळशीकडनं शिकण्यासारखं आहे, घरातल्या फॅनकडनं शिकण्यासारखं आहे, वाऱ्याकडनं, पानांकडनं, झाडांकडनं, या मातीकडनं शिकण्यासारखं आहे. ज्या ज्या माणसाला, ज्या ज्या मुलाला या निसर्गातून शिकण्याची संधी मिळाली, ज्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला, ती सारी मुलं महापुरुषांचा विचार घेऊन जाणारी सारी मुलं ही कलेक्टर झाली, तहसीलदार झाली, संशोधक झाली, शास्त्रज्ञ झाली. आणि म्हणून मी असं सांगेन तुम्हाला की तुम्ही पण असंच व्हा आणि तुमच्या सत्काराला मला येण्याची संधी मिळू दे, अशा पद्धतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. आणि घरी गेल्यानंतर एक काम करायचं, प्रामाणिकपणे करायचं, आई वडिलांच्या पाया एकदा पडा, कारण हे हात आणि हा माथा आई वडिलांच्या चरणावर टेकवा. बाप प्रचंड कष्ट करत असतो तुमच्यासाठी, लक्षात घ्या. त्याला पगार कितीही असू द्या, परंतु तो तुम्हाला कधीच नकार देत नाही कोणत्याही गोष्टीला. दिला काय मला सांगा? दिला का नकार? तुमची दिवाळी त्यांनी बिगर नवीन कपड्याची घालवली का मला सांगा? तुम्ही गावाला चालला, तुम्ही शाळेत आलात, बिगर डब्याचं आईने तुम्हाला पाठवलं का सांगा मला? सांगा ना. जर ही दोन माणसं हे सगळं करत असतील ना, ह्या दोन माणसासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे फक्त. ह्या दोन माणसांना तुम्हाला फक्त एकदा जाहीर सत्कारासाठी व्यासपीठावर न्यायचंय तुमच्या निमित्तानं. मला प्रॉमिस करा, एवढं जरी केलं ना तर तुम्ही जिंकलात. मला प्रॉमिस करा तुम्ही हे करणार आहात.